Page number 25. कविता 13वी. चवदार तळ्याचे पाणी. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी, या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती. जणू मुक्यास दिदली वाणी, चवदार तळ्याचे पाणी. तेजाब जलाचे झाले, दीनांना प्रेरित केले. अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवानी. चवदार नाकारून परंपरेला, स्वीकारून मानवतेला. करुणेची आर्त वीरानी, चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिदले. धम्मचक्रे परतोनी नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवानी, नवशक्ती मानवानी. धन्यवाद.